अकरा लोकांचे राजीनामे आहेत एक आठवड्यात आणखी एक दहा ते बारा लोक राजीनामा देणार आणि पक्ष संपवायची त्यांनी सुपारी घेतली असं मला म्हणतो म्हणजे पक्ष वाढवायचा का संपवायचं आहे महाराष्ट्रामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेनं जे महाराष्ट्रात काम केलं आहे त्यामुळं या पक्षाकडे अनेक चांगले लोक येण्याच्या मनस्थितीत असताना ही पक्षाची जर अवस्था बघितली नानासाठी यांच्या मागे मोहोळचा जिल्हाध्यक्ष आहे का बघा माड्याचे संपर्क प्रमुख आहेत का बघा करमाळ्याचे चिवटे आहेत का बघा अरे गेला तिथं त्याची किंमत नाही हिथं येऊन ढवळाढवळं करणे आणि पक्षाची त्यामुळे वाताहत होती म्हणून आम्ही श्रेष्ठींशी जवळजवळ दीड तास चर्चा केली सोळा ते सतरा पदाधिकारी होतो त्या चर्चेला दहा ते बारा दिवस झाला आहे पण वरच्या लोकांनी त्याची दखल घेतली नाही त्याची खंत आहे मला कारण एकनाथ साहेबांच्या कामावर हो मी पक्षात गेलो परंतु आज असले दिशाभूल करून वर काहीतरी खोटी माहिती द्यायची आणि मी लय काम करतो पण तुला काम करायचा पदनेमाचा अधिकार आहे का तो अधिकार जिल्हा प्रमुखाचा आहे प्रमुख त्याला अधिकार काय आहे काही नसताना वरच्या दिशाभूर्व करायची आणि पक्ष संपवायची त्यांनी सुपारी घेतली असं मला म्हटलं महेश साठे एका व्यक्तीमुळे तुम्ही सगळे पक्षात हो हो त्यांचा काय संबंध आहे महेश साठेचा संबंध काय तुला अधिकार दिला आहे का माझ्याकडं गोपनीय पत्र आहे वरून आलेलं ठीक ते पत्र तुम्हाला देतो मी मग आम्ही विचारलं की बाबा शिवाजी सावंतांना तुम्ही पदमुक्त केलंय का नाही कोण अहो मग त्यांच्या गावात गावातून निवडे होते आणि त्यांना कळत नाही शहरामध्ये तीच आवाज म्हणजे पक्ष वाढवायचा का संपवायचंय जोपर्यंत होते तोपर्यंत आम्ही कारवाई करा नाही तर आणखी त्याला वरच पद्धत आमचं ते अशी देणार नाही संघटनेच्या संदर्भातून जे चाललंय ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने पक्ष म्हणून शिवसेनेच्या ओळख्यमंत्री शिवसैनिकांवरच अन्याय होतोय हो कुठं हो। उघड आहे किती लोक राजीनामा हो दिले अकरा लोकांचे राजीनामे आहेत एक आठवड्यात आणखी एक दहा ते बारा लोक राजीनामा देणार आहे चार तारखेला जिल्ह्यासाठी समन्वय येणार आहेत काय त्यांची भूमिका कशा पद्धतीची भूमिका मांडणार आहे त्यांच्याकडे आम्ही वस्तुस्थिती मांडणार आहे अशा पद्धतीनं संघटना वाढणार आहे का आहे ते संघटनेला किंचार पडायला आहे